नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याचं नाव ऐकताच तोंडाला पाणी सुटतं आणि जिभेवर एकदम झणझणीत चव रेंगाळते. कोल्हापूरची मिसळ. आपल्यासमोर आहे कोल्हापूर मिसळ इतिहास, रेसिपी आणि हॉटेल्स यावर आधारित काही इंटरेस्टिंग माहिती. तर या माहितीच्या आधारावर आपण याचा प्रवास बघूया, याची खरी ओळख काय आहे आणि कोल्हापुरात कुठे कुठे चांगली मिसळ मिळते. जाणून घेऊया काय आहे या मिसळीमागची गोष्ट. तर या माहितीनुसार म्हणजे साधारण एकोणीसशे पन्नासच्या दशकात कोल्हापुरात मिसळीची हॉटेल्स दिसायला लागली, म्हणजे जवळपास सत्तर वर्षांचा इतिहास आहे याला. पण याची खरी ओळख काय? तर तो झणझणीत मसालेदार रस्सा, त्याला स्थानिक भाषेत तारी किंवा कट म्हणतात.
बरोबर, अगदी अगदी. आणि हा केवळ एक, काय म्हणतात त्याला, नुसता खाद्यपदार्थ नाहीये, ही तर कोल्हापूरच्या खाद्यसंस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. आणि गंमत म्हणजे याची सुरुवात बहुतेक घरातूनच झाली असावी. घरात जे उपलब्ध आहे, कडधान्य, मसाले, ते वापरून बनवलेला पदार्थ हळूहळू इतका फेमस झाला की हॉटेल्समधनं विकला जाऊ लागला. आणि काही दुकानं तर म्हणजे साठ सत्तर वर्षांपूर्वीची आजही तीच चव जपून आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे ॲक्च्युली.
खरे. आता जी आपण कोल्हापुरी मिसळ ओळखतो त्यात काय काय असतं? म्हणजे प्रामुख्याने अंकुरलेल्या मटकीची उसळ, हा स्प्राउटेड मोडबीन्सची भाजी, त्यावर तो खास कोल्हापुरी कट किंवा रस्सा, मग कुरकुरीतपणासाठी फरसाण किंवा चिवडा, बारीक पिवळी शेव, वरून बारीक चिरलेला कांदा आणि ताजे लिंबाची फोड.
हो ना? हो. बरोबर.
आणि हे सगळं गरमागरम पावासोबत खाल्लं जातं. क्या बात आहे, एक परिपूर्ण अनुभव असतो तो.
आणि इथेच या मिसळीचं वेगळेपण आहे, खास करून त्या रश्श्यामध्ये. ह्या माहितीनुसार बघितलं तर त्यावर अस्सल कोल्हापुरी मसाल्यांचा तर प्रभाव आहेच, पण काही प्रमाणात कोकणातल्या मालवणी मसाल्यांची पण एक छटा जाणवते असं म्हणतात. कोल्हापूरकरांची जी तिखट आणि झणझणीत चवीची आवड आहे ना, ती या रश्श्यातून थेट उतरते. हा कट इतका महत्वाचा आहे की तो फक्त मिसळीपुरता नाहीये, कोल्हापूरच्या इतरही पदार्थांमध्ये त्याचं महत्त्व आहे.
अच्छा, तुम्ही मसाल्यांचा उल्लेख केल्यात. मग या रश्श्याची किंवा कटाची नक्की खासियत काय आहे, म्हणजे जी त्याला एकदम कोल्हापुरी बनवते? काही विशिष्ट पद्धत किंवा घटक या माहितीमध्ये नमूद आहेत का?
हम्म. थेट रेसिपी जरी नसली तरी माहिती असं सांगते की ह्यात वापरले जाणारे मसाले, म्हणजे खास करून लाल मिरची आणि गरम मसाल्यांचं जे मिश्रण आहे, ते खूप तीव्र आणि वेगळ्या चवीचं असतं. लसणाचा भरपूर वापर आणि रश्श्याला येणारा तो गडवड रंग आणि वरती तवंग म्हणजे तेलाचा थर, ही त्याची ओळख आहे. ही चव इतर मिसळींपेक्षा जास्त जहाल आणि झणझणीत असते. तो एक ठसका असतो त्यात.
आणि हीच जहाल चव अनेक दशकांपासून काही हॉटेल्सनी जपली आहे. उदाहरणादाखल शाहूपुरीतील फडके मिसळ. माहिती म्हणते की हे कदाचित सगळ्यात जुन्या मिसळ हॉटेल्सपैकी एक असेल. त्यांच्या त्या झणझणीत रश्श्याची ख्याती पण खूप आहे. तिथे आजही ती पारंपरिक पद्धत आणि चव जपण्याचा प्रयत्न दिसतो.
बरोबर.
आणि दुसरा एक इंटरेस्टिंग अनुभव म्हणजे लक्ष्मीपुरीतील पंडित मिसळ. तिथे मिसळीसोबत गोड चहा दिला जातो. हा थोडा विरोधाभास वाटेल, पण तिखट मिसळीनंतर तो गोड चहा एक वेगळीच मजा देतो, असं तिथे जाणारी लोकं सांगतात. कळंब्यातील काटे मिसळ आहे, ती त्यांच्या चटपटीत चवीसोबत स्वच्छतेसाठी पण ओळखली जाते. आणि रंकाळा रोडवरची भडस मिसळ, तिथे पारंपरिक चवीसोबत लसणाचा जोरदार वापर जाणवतो. प्रत्येकाची स्वतःची अशी एक स्टाईल आहे. हॉटेल्सना भेट देतात. हो, अगदी. आणि ही चव आता फक्त कोल्हापूरपुरती राहिलेली नाहीये. पुणे, मुंबई आणि महाराष्ट्राच्या इतर शहरांमध्ये पण कोल्हापुरी मिसळ खूप लोकप्रिय झाली आहे. अनेक ठिकाणी तर अनलिमिटेड मिसळ किंवा संपूर्ण मिसळ थाळी, ज्यात वेगवेगळ्या प्रकारचे रस्से वगैरे असतात, अशा संकल्पना पण दिसतात. एवढंच नाही तर मिसळ महोत्सव आणि मिसळ बनवण्याच्या स्पर्धा पण होतात. यावरूनच कळतं की ती किती पॉप्युलर आहे.
तर मग या सगळ्या माहितीचा सार काय काढायचा? कोल्हापूरची मिसळ म्हणजे फक्त एक तिखट पदार्थ नाहीये. त्यात तिथला इतिहास आहे, स्थानिक मसाल्यांची खासियत आहे, लोकांची चवीची आवड आहे आणि पिढ्यानपिढ्या जपलेली एक परंपरा आहे.
अगदी समर्पक. हा तिथल्या खाद्यपरंपरेचा एक महत्वाचा आणि जिवंत वारसा आहे असं म्हणायला हरकत नाही. पण यातून एक विचार करण्यासारखा प्रश्न नक्कीच येतो की आजकाल अनेक शहरांमध्ये कोल्हापुरी मिसळ या नावाने मिसळ मिळते, पण त्या सगळ्यांमध्ये ती मूळ अस्सल कोल्हापुरी झणझणीत चव, तो ठसका आणि तो अनुभव खरोखर टिकून आहे का, की नावापुरतीच ती कोल्हापुरी राहिली आहे? काय वाटतं?
हां, खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. आणि जाता जाता या माहितीच्या आधारे एक छोटीशी आठवण किंवा टिप म्हणूया. अस्सल कोल्हापुरी मिसळ बऱ्यापैकी तिखट असू शकते हां. त्यामुळे जर तिखट खाण्याची सवय नसेल किंवा कमी तिखट हवं असेल तर हॉटेलमध्ये विचारून घेणं किंवा कमी तिखट रस्सा मागणं कधीही चांगलं. नाहीतर मग विचारायला नको.